नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. हिरव्या पालेभाज्या खाताय ना? खायलाच पाहिजे. <laughs> आणलेल्या आहेत आज संडे. संडे म्हणजे सगळं असतं, म्हणजे आमच्या यांच्याकडे मिस्टरांकडे भाजी आणणं, <laughs> दळणं पण आणलेले आहेत आताच. गहू आणि ज्वारी दोन्ही दळणं आहे ते, गहू ज्वारी दळणं झाली आहे. आटा चक्की पण आहे घरी, पण एकदम अशी दोन दळणं असली का नाही बाहेर देतो. म्हणजे संडेची कामं <laughs> आमच्या मिस्टरांची. दोन्ही दळणं झालेले आहेत आणि आत्ताच भाजी घेऊन आलेले आहेत, फ्रीजमध्ये ठेवणार आहेत. चला म्हटलं आपला एखादा व्हिडिओ होईल. <laughs> हे बघू शकता, हे केळी आहे. केळी ना अजून काय, ओ आंबे पण आहेत. केळी आणि आंबे, आंबे नाही पपई आहेत छोट्या. म्हटलं तसले आता तोतापुरी आंबे असतात ना, तेच आहेत का काय, तसं दिसतंय की नाही, पण नाही, हे पपई आहे छोट्याशा, पिकल्या छान मस्त. हे आहे इकडं केळी, पपई. आता हा जादूचा पिटारा खोलूया आपण, काय काय आहे ह्याच्यामध्ये. शेवग्याची शेंग, भाज्या आहेत चढ्या दरानंच आहेत, पण काय नाही असू द्या, शेतकऱ्यांना पण नको का थोडंसं आहेच की, जास्त आल्यानंतर आहेच की स्वस्त स्वस्त होतेच ना, त्यांना पण थोडा फायदा झालाच पाहिजे ना. शेवग्याची शेंग हे आपली आहे, शापूची भाजी, कांद्याची पात, कांद्याची पात, हे काकड्या आहेत मस्तपैकी. ह्याचं मी थालीपीठं करणार आहे जरा, त्यांना आणायला सांगितलं, म्हटलं काकड्या आणा मोठ्या, थालीपीठं करायचे आहेत. हे काकड्या, बटाटा, बटाटा बघू शकता केवढा केवढा आहे, मोठा मोठा बटाटा. ठीक, काकड्या, वांगी आहेत. वांगी दोन प्रकारचे आणलेत वाटतं, एक भरताला पण आणलेत आणि बघू शकता वांगी आहेत ही वांगी, दोडका, दोडका, कोथिंबीर तर माहित आहे, कोथिंबीर तर साठ रुपयाला आहे आमच्या इकडं कोथिंबीर. बघू शकता, हे शंभर रुपयाच्या दोन आणलेत कोथिंबीर पेंड्या. त्याच्यामध्ये असंच करते, काढते सगळं. बघू शकताय भाज्या एवढ्या. <laughs> टोमॅटो आहे. टोमॅटो मला टोमॅटो पण महागच आहे मला वाटतं. टोमॅटो, भेंडी, मिरची असा आहे भाजीपाला. आता हे सगळं मला मला भरून ठेवायचं आहे फ्रीजमध्ये, सगळ्या वेगवेगळ्या बा ह्याच्यातमध्ये. एवढ्या आणलेल्या आहेत भाज्या मस्तपैकी. आता हे सगळं आवरून घेते. वांगी आहेत इकडं पण आहेत आणि इकडं पण आहेत. भरीत पण करायचं आहे ना. हे आता आमचे जे संडेचे काम आहे ते बघू शकताय. छानपैकी भाज्या झाल्या. तुम्ही म्हणसाल हे काय दाखवलं आहे, भरून ठेवणार आहे आपली मस्तपैकी. आणि इथं पण आहेत हे पेरू आणि हे आंबे आहेत, बघू शकताय. आंबे आहेत हे खूप गोड लागतात, म्हणजे आपले देशी आहेत हे, मला आवडले. काल इथंच मी गेलती भाजी आणायला, म्हणजे इथं शेजारी एक मावशी आहेत, भाज्या घेऊन बसतात, त्यांच्याकडे होते आंबे. चला म्हटलं आता संपलेच ना आंबे, आंबे खाणे संपलेच, आता मोठे आंबे येणार. हे छान आहेत, गोड खूप आहेत. म्हणजे हे आणले मी, शंभर रुपयाचे आहेत एक किलो आंबे, पेरू, तिकडे केळी, पपई. चला असं आहे एकंदरीत आमचा भाजीपाला. आणि इकडं एकदमच आम्ही आणून ठेवतो कांदा आणि इकडे लसूण. कांदा लसूण एकदमच आणि इकडं हवेला ठेवतो मस्तपैकी, ऊन लागतं, वारं लागतं. असं चाललेलं आहे एकंदरीत बघू शकताय. छान आपला उगवलेला आहे लिंबू. खाली आमचीच गाडी आहे, चालू करतात. चला धन्यवाद.